साहेब, सकाळी संजय राऊतांनी एक वक्तव्य केलेलं आहे, हे सरकार आहे ते बैलपुत्र आहे आणि सरकारातले माणसं आहेत ती बैलबुद्धीची आहेत.
आता एवढ्या खालच्या दर्जाच्या टीकेला मी अजून किती खालच्या दर्जाला जाऊन उत्तर देऊ शकतो हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. आम्हाला त्यांनी अनेक उपमा दिलेल्या आहेत. केंद्र शासनाची निवडणूक झाली त्यावेळी देखील केंद्र शासन गेलं आणि राहुल गांधी पंतप्रधान झाले असं ते बोललेले होते, परंतु तिथं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच झाले. तीच परिस्थिती महाराष्ट्रामधली आहे. किती बोंबाबोंब जरी केली, किती शिव्या जरी घातल्या, किती घाणेरडं आम्हाला जरी बोललं तर आमची मतं वाढत आहेत. महाराष्ट्राला कळतं आहे की राजकीय संस्कृती काय लयाला गेलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही जे विकासात्मक काम करून टीका न करता महाराष्ट्राला पण दाखवून देतोय की आम्ही असल्या फालतू टीकेला किंमत देत नाही, आम्ही आमचं काम करत चाललेलो आहोत आणि त्याचा परिणाम त्यांनी सारखं सारखं बोलत राहावं त्यांनी फक्त 9:30चीच पत्रकार परिषद घेऊन उपयोगाचा नाही. आता अजून आमची मतं वाढवायची असतील तर 9:30, 12:30, 3, म्हणजे जसं 9 ते 12 पिक्चर असतो, 12 ते 3 असतो, तसं दर म्हणजे दिवसातनं 3-4 वेळा त्यांनी पत्रकार जर परिषद घेतली तर अनेक महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे डिपॉझिट जाऊ शकतात. तर माझी त्यांना तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून विनंती आहे की टायमिंग देखील बदलावं, सकाळीच सुरू करावं, जेणेकरून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागणार नाही. त्यांच्या अशा घाणेरड्या वक्तव्यामुळं जनतेला देखील कळेल की विरोधक काय दर्जाचे आहेत आणि आमच्या मतामध्ये भर पडेल. आमचा प्रचार तेच करतायत.
नितीन गडकरीजी काल
राज्यमातेला एक मिनिट, राज्यमाता जो दर्जा दिला आहे गायींना त्याच्याविषयी पण संजय राऊतांनी टीका केलेली आहे. त्याचं म्हणतात की सावरकरांचे जे विचार आहेत याबद्दल भाजपला बोलले उद्देशून, म्हणजे महायुतीला बोलले की ते तुम्हाला मान्य आहेत का? तुम्ही गायींना जेव्हा राज्यमातेचा दर्जा देताय तर सावरकरांचे जे विचार आहेत गायीविषयी ते मान्य आहेत का? थोडक्यात सांगा.
एक पहिली गोष्ट, याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी गोमातेबद्दलचं त्यांचं मत काय मांडावं, बाकी ह्यांचं मत काय, त्यांचं मत काय ते. आणि राजमाता हा दर्जा दिलेला नाही, राजमाता ह्या जिजाऊ आहेत. जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊनच हे सरकार सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन हे सरकार सुरू आहे. जसं आपण राज्यगीत करतो, जसं आपण राज्यफूल करतो, तसं राज्य पशु म्हणून राज्यमाता गोमाता हे सरकारनं देशात पहिल्यांदा आणलेलं आहे. माझं त्यांना आव्हान आहे, गोमातेबद्दल तुमचं मत काय आहे हे त्यांनी उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करावं. आज आम्हाला अभिमान आहे, आम्ही कुठच्याही जाती धर्माच्या व्यक्तीला कमी लेखून किंवा जाती धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून हा घेतलेला निर्णय नाही. जसं राज्यगीत असतं तसं राज्यमाता गोमाता आम्ही निर्णय घेतलेला आहे. गोमातेच्या बाबतीतली त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी बाकीच्या चर्चा करण्यापेक्षा.